नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही केरन टेक्नॉलॉजी कांदा पिकाला वापरल्यामुळे काय फायदे झाले? तुमचं नाव सांगा.
माझं नाव संजय ढाके. आम्ही कॅरन टेक्नॉलॉजीनी कांद्याचं उत्पादन घेतले. तर एकंदरीत कॅरन टेक्नॉलॉजीचा रिझल्ट आम्हाला चांगल्यापैकी आलेला आहे. कांदा हा एकसारखा निघालेला आहे सगळा.
म्हणजे आपण जर पाहिलं तर प्रत्येक कांद्याची अख्खी साईज एकसारखी.
हा, 90% जवळजवळ कांदा सारखा आहे.
हां, साईजमध्ये तुम्ही समाधानी आहे?
साईजमध्ये एकदम
बरं, आता तुमचं हार्वेस्टिंग चालू आहे. कांदा काढण्यासाठी कसा जातोय बरं?
काढायला एकदम हलका जातोय. आज जमीन अशी भुसभुशीत झाल्यामुळे ना काहीच म्हणजे त्रासच नाही आणि नुसतं असं सहज उचलून ना असं घेतल्यासारखं वाटतं.
म्हणजे आज आपण पाहतो इकडे कांदा काढायचा राहिलाय. हे जर आपण काढायचा प्रयत्न केला
एकदम सहज निघतो कांदा.
म्हणजे सहज एकदम कांदा निघतोय.
हो.
बरोबर.
हो.
आणि तुम्ही याला किती वेळा दिली तर टेक्नॉलॉजी जमिनीतून किती वेळा दिली?
जमिनीतून मी खताला चोळून 2 वेळा खत टाकलं होतं. ओनिटोन. आणि फवारणी बरोबर 2 वेळा फवारणी केलेली आहे.
मग तुम्ही समाधानी आहे?
हो, खूप समाधानी.
ओके, धन्यवाद.